हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक वर त्यावर येणारे प्रश्न पाहणार आहोत. नमुना प्रश्नपत्रिका एकमधील चौदा प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मराठवाड्यात राहणाऱ्या गंगाराम कांबळे यास चहाचे दुकान कोणी घालून दिले? तर याचे उत्तर आहे नंबर तीन, राजर्षी शाहू यांनी चहाचे दुकान घालून दिले. प्रश्न दुसरा, शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतरण यांच्याकडे केले. तर याचं उत्तर आहे नंबर एक, आर्य समाज. शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतरण आर्य समाज यांच्याकडे केले. बाजूला मित्रांनो तुम्हाला दिसते आहे, ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे की हा प्रश्न कोणत्या एक्झाममध्ये कोणत्या इयरला आलेला आहे. प्रश्न तिसरा, राजर्षी शाहू महाराजांनी विधवांच्या पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा कोणत्या वर्षी आपल्या राज्यात आणला? तर याचं उत्तर आहे नंबर दोन, एकोणीसशे सतरामध्ये. प्रश्न चौथा, गुलामगिरीचे लेखक रिकाम जागा डॅश आहेत. तर याचे उत्तर आहे नंबर एक, महात्मा फुले. प्रश्न पाचवा, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांचे निधन झाले? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, अठराशे नव्वद. खालीलपैकी कोण भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी जबाबदार आहे? याचं उत्तर आहे नंबर तीन, सावित्रीबाई फुले. प्रश्न सात, गो गो आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? याचं नंबर आहे ऑप्शन चार, फर्ग्युसन महाविद्यालय. प्रश्न आठवा, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठी फी माफीची घोषणा रोजी केली. तर याचं उत्तर आहे नंबर एक, पंचवीस जुलै एकोणीसशे सतरा रोजी.
प्रश्न नऊ, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू झाले? याचं उत्तर आहे दोन नंबरचं ऑप्शन अठराशे एक्क्याऐंशी. पीपल्स दहा नंबरचा प्रश्न, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या ठिकाणी केली? याचं उत्तर आहे ऑप्शन चार पर्याय औरंगाबाद इथे. प्रश्न अकरा, सत्यशोधक समाजाचे मुख्य पत्र कोणते? तर याचं उत्तर आहे नंबर तीन दीनबंधू. प्रश्न बारा, एस एन डी टी विद्यापीठ स्थापन करण्याचे कोणाचे स्वप्न पूर्ण झाले? तर हे महर्षी कर्वे यांचे स्वप्न पूर्ण झाले, ऑप्शन क्रमांक एक. आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढीवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण कारण त्याचं उत्तर आहे नंबर चार, ते लोककल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. मागासलेल्या प्रश्न क्रमांक चौदा, मागासलेल्या वर्गासाठी नोकरीत पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद आपल्या संस्थानात कोणी केली? तर याचं शेवटचा प्रश्न चौदा क्रमांकाचा, त्याचं उत्तर आहे नंबर चार राजर्षी शाहू महाराज. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौदा प्रश्न बघितलेले आहे महाराष्ट्रातील समाजसुधारक या विषयावरती आणि खूप अत्यंत महत्त्वाचे असे हे प्रश्न आहेत चौदा.